श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आशा ही निराशेची छोटी बहीण आहे. आपल्या जीवनामध्ये आपण आशेवरच थांबलेलो आहोत. जर आशाची निराशा झाली तर आपल्याला राग येत असतो. निराशा आणि आशा एकमेकांशी संबंधित आहे. एका स्थितीत आशा ही निराशेला दूर करते, तर निराशेच्या स्थितीत आशा टिकून राहते. कारण आयुष्य एक चढ उतार असलेले चक्र आहे. आयुष्यामध्ये बघा, सुख आहे, दुःख सुद्धा आहे, आशा सुद्धा आहेत, निराशा सुद्धा आहे. मग ज्यात कधी आशा असते तर कधी निराशा असते. आशा आपल्याला पुढे जाण्यासाठी प्रेरणा देत असते, तर निराशा आपल्याला निराश आणि हताश करत असते. का भाग दिलेला आहे. आपण आपल्या घरामध्येच पाहूया, कोणी जर नातेवाईक आपल्या घरामध्ये आले आणि जर आपल्याला कोणी सोबत जर नेला नाही ना, तर ते आशा देऊन जातात की तुला मी आहे ना चॉकलेट देईन, मी तुला नंतर घेऊन जाईन. ते काय बोलले की मी तुला चॉकलेट सुद्धा देईन आणि मी आल्यावर तुला घेऊन जाईन. आपण काय केली, त्यांच्याकडून आशा ठेवली. ते चॉकलेट देतील हे महत्त्वाचं कारण. आणि ज्याप्रमाणे त्यांनी चॉकलेट दिलं पण ते परत न्यायला आलेच नाही. एक प्रकारे आशा झाली आणि दुसऱ्या प्रकारे ते आलेच नाही, मग आशेची निराशा झाली. मग आपण त्यांच्यावर पुन्हा विश्वास ठेवणार का? नाही ठेवणार. मग जेव्हा कोणी आपल्याला नेलं नाही, सर्वांच्या अगोदर तयारी करून आपण असो. बघा, आपण लहानपणी असंच करायचो, सर्वांना न्यायचे, फक्त आपल्यालाच नेत नव्हते. मग आपण रडत बसायचो. मग कोणीतरी येऊन आपल्याला समजावायचं.
बरोबर की नाही? मग तेव्हा आपण शांत व्हायचो. परंतु आशा आणि निराशा एकमेकांना पूरक आहेत. निराशेच्या स्थितीत आशा आपल्याला धीर देते. मग आपल्याला धीर देणारं कोणीतरी असतं की बाबा रडू नकोस, आपण नंतर जाऊ, तुला कोणीतरी खाऊ घेऊन येईल, मग आपण शांत होतो. तर आशेच्या स्थितीत निराशा आपल्याला सावध करत असते. होतं की नाही? नक्कीच. परंतु आशा टिकून राहिली पाहिजे. निराशा कितीही तीव्र जरी असली ना, परंतु आशा टिकून ठेवली पाहिजे. आपल्याला दुःख येत असतात जीवनामध्ये, आयुष्यामध्ये सतत दुःख येतात, सतत त्रास होतो, सतत आजारपण येतो. मग ते आजारपण जाईल केव्हा? आपण आशा करत असतो की मी सुद्धा उत्तम प्रकारे राहिलो पाहिजे. माझं सतत डोकं दुखणं, बघा, अनेक आजारपण, अनेक आजाराला कंटाळून मी जीवन जगत आहे, अशा प्रकारे आपण बोलत असतो. परंतु ज्याप्रमाणे कितीही जरी प्रसंग आला तरी आशा टिकून ठेवायची की एक ना एक दिवस तरी उत्तम प्रकारे माझा देह उत्तमतेने असणारच. या आशेमुळे आपण पुन्हा उठत असतो आणि आपण आपले ध्येय गाठण्यासाठी प्रयत्न करत असतो. कारण एकदा अपयश मिळालं, दुसऱ्यांदा अपयश मिळालं, मग सारखं अपयश मिळेल का? नाही ना. यश मिळणारच आहे, त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो मैदानावरती बघा, दररोज पन्नास रना काढणारा कोणी आहे का हो? एक वेळा तर तो शून्यावर बाद होईल की नाही? नक्कीच होईल. मग आपण त्या खेळाडूवर काय करत असतो? आशा ठेवत असतो. आज हा खेळाडू पन्नास रन नक्कीच काढणार. परंतु तो खेळाडू आहे आणि तो खेळाडू शून्य धावांवर बाद होतो. मग आपली आशाची निराशा होते. अरे, या खेळाडूवर आपण एवढा विश्वास ठेवला होता, एवढी मोठी संघाची जबाबदारी होती आणि तो खेळाडू शून्य रनावर बाद झाला.
म्हणजे एखादी व्यक्ती परीक्षा किंवा कामात अयशस्वी झाली तर ती निराश होऊ शकते, परंतु या निराशेच्या स्थितीतही आशा टिकून राहिली पाहिजे. ती व्यक्ती पुन्हा प्रयत्न करते. आपण जीवनामध्ये असंच करतो. एकदा आपल्याला बघा परीक्षेमध्ये जर कमी मार्क मिळाले, नापास झालो किंवा एखादं काम करण्यामध्ये आपल्याला अपयश आलं, आपण अयशस्वी झालो, तर ते आपण काम पुन्हा करतच नाही, हातातलं काम सोडून देतो. कुठलीही परीक्षा असो, त्या परीक्षेमध्ये कुठल्या विषयांमध्ये जर कमी मार्क मिळाले असतील त्या विषयांचा आपण पुन्हा अभ्यासच करत नाही, मग शेवटी आपण नापास होतो. मग अशा निराशेच्या स्थितीत आशा टिकून राहिली पाहिजे ना, की माझा कोणता विषय गेलेला आहे, कोणत्या विषयांची मला तयारी करायला हवी, किंवा मी कोणतं काम करत आहे त्या कामामध्ये मला अयशस्वी मिळालेले आहेत, अपयश आलेलं आहे, मग मला असं कोणतं कार्य करता येईल, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. प्रयत्न जर केले तर नक्कीच आपल्याला फल प्राप्त आहे. म्हणून आशा ही निराशेची छोटी बहीण काय, कारण आपल्याला शिकायला मिळतं. जीवनात निराशा टिकवणं किंवा जीवनात निराशा येणं स्वाभाविक आहे. कोणाच्या जीवनामध्ये किंवा कोणाच्या आयुष्यामध्ये निराशा नाहीये? बघा जरा, समोरची व्यक्ती तुमची बघा, प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, मित्रत्वाचं नातं असेल किंवा कोणी तुमचं नातेवाईक असेल, त्यांच्या चेहऱ्यावर बघा एक प्रकारे नैराश्य असतो, निराशा जाणवते. सर्वच जण बघा उत्साही नसतात, आनंदी नसतात. पण निराश होण्याऐवजी आशा टिकून ठेवणं आणि त्यासाठी पुन्हा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपल्याला एखादी गोष्ट मनासारखी जर घडली नाही तर आपण निराश होतो, परंतु निराश होणं का गरजेचं आहे? काय मिळणार आहे? जर एखादी गोष्ट मनाप्रमाणे जर घडली नसेल तर त्या गोष्टींचा आपण संपूर्णपणे काय करत असतो, विचार करत असतो. अहो पण प्रत्यक्षात जर ते निराश होण्याऐवजी आशा जर टिकून ठेवली आणि त्यासाठी पुन्हा जर आपण प्रयत्न केले तर शेवटी आपण बघा, ज्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जे नैराश्य येतं, निराशा येतं, ते कमी होईल.
निराशा आणि आशेचं महत्त्व म्हणजेच जीवनामध्ये चढ उतार. आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये निराश न होता आशा टिकवणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी खूप प्रयत्न करणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. आधी आपण केलं गेलं पाहिजे, बरोबर की नाही? तरच जे केलेलं आहे ते आपल्याला सांगता येईल. परंतु आपण जर काही केलं नाही, फक्त नुसतं बोलून राहिलो तर आपल्याला काय मिळणार आहे का? नाही मिळणार. त्यासाठी आपल्या जीवनामध्ये आशा टिकून ठेवून जे आलेले नैराश्य असेल, निराशा असेल ते दूर ठेवून आपले ध्येय गाठण्यासाठी आपण स्वतःहून प्रयत्न केले पाहिजे. प्रयत्न वाळूचे कण रगडिता तेलही. प्रयत्न जर तुम्ही करत असाल तर नक्कीच त्या प्रयत्नांना यश प्राप्त होणार आहे आणि प्रयत्नांना नक्कीच, जे तुम्ही प्रयत्न करत आहात त्या प्रयत्नांना नक्कीच यशाचा पाठपुरावा मिळाल्याशिवाय राहणार नाही. प्रयत्नांती परमेश्वर. जय जय रघुवीर समर्थ.